Laksh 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 Laksh.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
त्र्यंबकेश्वरमध्ये ग्रीन बेल्ट, रिंग रोड व कुंभ विकास कामावरून शेतकऱ्यांचा संताप तीव्र, आत्मदहनाचा इशारा. त्र्यंबकेश्वर नगर परिषद हद्दीत प्रस्तावित 30 मीटर ग्रीन बेल्ट, रिंग रोड तसेच आगामी कुंभमेळा विकास कामाच्या पार्श्वभूमीवर बाधित शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी उसळली आहे. विकास कामे अल्पावधीत पूर्ण करण्यासाठी शासनाने हालचाली सुरू केल्या असल्या तरी सुमारे 25 लाख रुपये प्रति गुंठा बाजारभाव असलेल्या जमिनी कवडीमोल दरात संपादित करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकऱ्यांच्या मते भूसंपादन कायदा 2013 मधील तरतुदीचे संपूर्ण पालन न करता कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. काही ठिकाणी बुलडोझरच्या माध्यमातून शेतीची नासधूस होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला असून ही कारवाई हुकुमशाही पद्धतीनं होत असल्याची भावना बाधितांमध्ये आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देत आत्मदहनाचाही इशारा दिला आहे. हजारो कुटुंबियांच्या समाधीवर शासन कुंभमेळा भरणार का, असा संतप्त सवाल उपस्थित करत विकास कामाच्या नावाखाली पिढ्यानपिढ्याच्या उपजीविकेवर घाला घातला जात असल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: बेकायदेशीरपणे सुरू असलेली शेतीची नासधूस तात्काळ थांबवावी. भूसंपादन कायदा 2013 मधील संपूर्ण प्रक्रिया पूर्ण न करता सुरू असलेली कार्यवाही रद्द करावी व थेट खरेदीचा प्रस्ताव मांडावा. सध्याचा अत्यल्प मोबदला नाकारून बाजारभावाच्या 10 पट मोबदला द्यावा. नगर परिषद हद्दीत व गावालगत असलेल्या जमिनी बिगर शेती NA म्हणून ग्राह्य धराव्यात. मोजणीतील तफावत दूर करण्यासाठी पुनर्मोजणी करावी. शासनाने तात्काळ संवाद साधून न्याय तोडगा काढावा, अन्यथा संविधानिक व शांततापूर्ण मार्गाने तीव्र आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. आंदोलनादरम्यान कायदा व सुव्यवस्था बाधित राखण्याची जबाबदारी शेतकरी घेतील, असंही स्पष्ट करण्यात आलं आहे. यावेळी पुरुषोत्तम कडलक म्हणाले, विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल तर तो आम्हाला मान्य नाही. न्याय मोबदला आणि कायदेशीर प्रक्रिया नसेल तर असा कुंभ आम्हाला मान्य नाही. दरम्यान आंदोलनस्थळी भेट देत आमदार हिरामण खोसकर यांनी बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधला व चर्चा अंतिम निर्णय होईपर्यंत संबंधित विकास कामे तात्पुरती थांबवावीत, असं त्यांनी प्रशासनास सुचवलं. तसेच सोमवारी दिनांक 16 फेब्रुवारी रोजी जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. यामुळे आता प्रशासन व शेतकरी यांच्यातील चर्चेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
आज गेल्या 8 दिवसापासून शेतकरी, सर्व शेतकरी याच्या इथं उपोषणाला बसलेले आहेत आणि जो काही कुंभमेळा भरतो या ठिकाणी अनेक वेळेस नाशिक त्र्यंबक रोडला रस्त्याला तेच झालं, घोटी त्र्यंबक रस्त्याला तेच झालं आणि आताही सुद्धा शेतकऱ्यावर एवढा मोठा बुलडोजर या फिरून राहिले. शेतकऱ्यांना तर काही भाव त्यांच्या मनात तिथं त्यांना जी काही अपेक्षा आहे आणि ते आम्ही काही जास्त मागत नाही. जो काही या ठिकाणी भाव चाललेला त्या भावाप्रमाणे शेतकऱ्यांना पैसे द्यावा, परंतु शेतकऱ्यांना या ठिकाणी दमदाटी देऊन हा कुंभमेळा भरायचा. भगवान बाबा आखाड्यातले सगळे महाराज उपस्थित आहेत, त्यांनी भेट दिलेली आहे. मी सुद्धा शेतकऱ्यांना दिलगिरी व्यक्त करतो की 3 दिवस मुंबई होतो आणि 3 दिवस दिल्लीला गेल्यामुळं मला या ठिकाणी भेट देता आली नाही. पण ही हुकुमशाही चालली शासनाच्या माध्यमातून अतिशय चुकीची आहे. स्थानिक शेतकऱ्यांना कुठंतरी उद्ध्वस्त करून आणि या ठिकाणी कुंभमेळा भरायचा वारंवार मी विनंती करतो. तर मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, गिरीश भाऊला सुद्धा माझी विनंती आहे, अधिकाऱ्यांना विनंती आहे का जे काही शेतकरी आमची अपेक्षा आहे 40 लाख गुंठा चालू आहे इथं, 40 लाख रुपये गुंठा, आणि ते आम्हाला 40 लाख नको, जे काही 10 लाख 15 लाख रुपये गुंठ्यांनी आम्हाला जे काही पैसे आमची अपेक्षा आहेत त्या पद्धतीने आम्हाला पैसे मिळतात, आम्ही सहकार्य करायला तयार आहे. परंतु कुठेतरी परस्पर लोकप्रतिनिधी आमदाराला विश्वासात न घेता, खासदाराला, कुठल्याच नगराध्यक्ष असतील यांना कोणाच विश्वासात न घेता ताबडतोब लगेच कामं टेंडर काढायचे आणि टेंडर निविदा लगेच वर्क ऑर्डर द्यायची, कामं चालू करायचे. याच्यासाठी उपनगराध्यक्ष रविभाऊ रानसे असतील, या ठिकाणी युवराजभाऊ कोटोळे असतील, पुरुषोत्तम भाऊ असतील, महाराज असतील, सर्व स्थानिक शेतकरी आहेत, सर्व दिलीप भाऊ असतील, सर्व उपोषणाला बसले आहेत आणि त्या उपोषणाला भेट द्यायला माझी सुद्धा विनंती आहे, तुम्ही काम करा, पण जे आम्हाला स्थानिक शेतकऱ्यांना मारून आम्हाला या ठिकाणी कुंभमेळा करू नका. आणि मी सुद्धा शेतकऱ्याला जर न्याय नाही मिळाला तर मी सुद्धा शेतकऱ्याच्या बाजूनं बसून आणि शेतकऱ्यांसंग मी सुद्धा उपोषण करणार आहे. जे सामूहिक आत्मदान आहे ते माझी पण विनंती करायला आलेलो आहे, हे करून देणार नाही मी. याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढून मुख्यमंत्री महोदयांना, गिरीश महाजन साहेबांना आणि या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करून हा मधला मार्ग काढून जे काही आता वाचलं ते 100% ही पाळी येऊ नये शेतकऱ्यावर, आणि ही पाळी येत असेल, ही पाळी येऊन कुंभमेळा भरत ते अतिशय चुकीचं आहे. या बाबतीमध्ये हा शेतकऱ्याचा प्रश्न मंगळवारी बुधवारी 2 दिवसात मी मार्गी लावणार आहे.
भूसंपादन कायदा 2013 मधील कोणत्या विशिष्ट तरतुदींचे उल्लंघन झाल्याचं आपण या ठिकाणी सांगत आहात?
भूसंपादन कायद्यानुसार शेतकऱ्यांना पूर्वसूचना दिली गेली पाहिजे. पूर्वसूचना दिल्यानंतर शेतकऱ्यांसोबत बैठका झाल्या पाहिजे. भूसंपादन अधिकारी यांनी बाजार मूल्य तपासले पाहिजे आणि खरोखर या योजनेची गरज आहे का, ही लोकोपयोगी योजना आहे का, याचा विचार देखील झाला पाहिजे. आता त्र्यंबकेश्वरला गोदावरी नदीचा उगम आहे. अनेक तीर्थक्षेत्रांमध्ये नदी पात्र जे आहे ते उगम स्थानाच्या पासून 5 किलोमीटरपर्यंत त्याच्यात कुठली डेव्हलपमेंट होत नाही. कुशावर्त कुंडवरती कुंभमेळा होतो, कुंभमेळ्याचं आवाका वाढतोय, घाट झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मान्य आहे. पण तुमच्याकडे शॉर्ट नोटीसमध्ये कोणीतरी सल्ला देतं वेगळा घाट झाला पाहिजे. शाही मार्ग तुम्ही बदलणार आहात का? खरंच इथं साधूंचं स्नान होणार आहे का? याही बाबी लक्षात घेतल्या पाहिजे. जर होणार असतील तर त्याचं गॅझेटमध्ये तुम्ही त्याचं आलं पाहिजे, गॅझेटमध्ये शासनाच्या यादीत ते आलं पाहिजे की शाही स्नान अतिरिक्त कुशावर्तावरती अतिरिक्त घाटांवरती झालं पाहिजे. मागच्या कुंभमेळ्यामध्ये जो घाट बनवला त्या घाटाची अवस्था आत्ता काय आहे? ती गटार, कुत्रे वगैरे जनावरांची ती राहण्याची जागा झालेली आहे. तिचा मेंटेनन्स नगरपालिकेकडून होतो का? याही बाबी तपासल्या पाहिजे. तुम्ही शॉर्ट नोटीसमध्ये तुम्हाला डिजिटल कुंभ करायचा आहे, 3 शाही स्नानांसाठी तुम्ही शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देताय, शेतकऱ्यांच्या मुंड्या मोडून आणि ताबडतोब कुठंतरी कागदावर तो कुंभमेळा रंगवायचा, तुटपुंजा मोबदल्याच्या आशेवर शेतकऱ्यांना ठेवून आणि बुलडोजर पोलीस यंत्रणा या ठिकाणी शासनाने राबवायची. तुम्ही जे पडद्याआडून भूमिका घेणारे जे शासनाचे अधिकारी असतील, काही मंत्री असतील, यांना माझं स्पष्ट सांगणं आहे की शेतकरी थांबणार नाही. 20-25 लाख रुपये गुंठ्याच्या ज्या जागा आहेत त्या तुम्ही शेतकऱ्यांना विश्वासात न घेता, त्यांच्याशी चर्चा संवाद न साधता, महानिर्वाणी आखाडा असेल, बडा उदासीन आखाडा असेल, यांच्या देखील 7-7 8-8 एकर जमिनी त्या ठिकाणी जात आहे. तर तुम्ही कोणालाच विश्वासात घेतलं नाही. तुम्हाला मोबदला काय पाहिजे? संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे की आम्हाला आमचा न्याय मागण्यासाठी आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन करणार आहोत. तुम्ही किमान 25 लाख नाही, 5 ते 7 लाख रुपये, 10 लाख रुपये गुंठ्यापर्यंत आमची रास्त मागणी आहे. तुम्ही जर ती देणार असाल तर आम्ही स्वतःहून त्या खरेदी द्यायला तयार आहोत. परंतु तुम्ही जर आडमुठं धरून आणणार असाल, हुकुमशाही पद्धत राबवणार असाल तर असा कुंभमेळा साधूंना देखील मान्य नाही. आणि 3 दिवसाच्या या पर्वणीसाठी, या डिजिटल कुंभासाठी तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांना वेठीस धरू शकत नाही.
थेट खरेदी प्रस्तावाबाबत आपली काय ठोस भूमिका आहे?
शासनाने यावं, आमच्याशी चर्चा करावी. आम्ही आता सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन जी असतील, त्यांनी एक बैठक घेतली. फडणवीस साहेब ज्यांना हा कुंभ खूप प्रतिष्ठेचा आहे, परंतु या प्रतिष्ठा एक बाजूला करत असताना तुम्ही कोणाच्या पोटावर पाय देता, कोणाच्या माना मोडता. म्हणजे शेतकऱ्यांना अक्षरशः गृहीत धरलं, कागदावर बघितलं रेडी रेकनरला हा दर आहे, त्याप्रमाणे तुम्ही जागा घेऊन टाका. अशा पद्धतीने आडमुठं धोरण चालणार नाही. आमचा याला तीव्र विरोध आहे. तुम्ही आमच्याशी बैठका घ्या, शासनाने आमच्याशी चर्चेला यावं आणि चर्चेला आल्यानंतर मधला समाधानकारक कुंभ व्हावा ही सगळ्यांची इच्छा आहे. घाट व्हावा यालाही विरोध नाही, त्याच्याने विकास पण होतो. परंतु तुम्ही एकतर्फी जर चालाल तर ते जमणार नाही. आमच्याशी चर्चा करा, मधला मार्ग काढा. विशेष बाब म्हणून हा जागतिक उत्सव आहे, भारताचा उत्सव आहे, विशेष बाब म्हणून या भूसंपादनाकडे बघा. जसं काशी विश्वेश्वराला झालं, उज्जैनला झालं, त्याप्रमाणे त्र्यंबकेश्वर शहरातील नदीलगतचे शेतकरी असतील, रिंग रोडचे शेतकरी असतील, यांना विचारात घेण्यात यावं, योग्य मोबदला द्यावा. आम्ही आनंदाने थेट खरेदीचा प्रस्ताव शासनासमोर ठेवू.
या प्रकरणाबाबत आपण न्यायालयात काही दाद मागणार आहात?
न्यायालयामध्ये आम्ही पिटिशन दाखल केलेली आहे, कारण मुळात ही प्रक्रिया जी राबवण्यात आली ती आधी बुलडोजर आले, आधी त्या जमिनींवर शेतीची नासधूस झाली आणि मग आम्हाला नोटिसेस आल्या. नोटिसेस येण्यापूर्वी मोजण्या व्यवस्थित झाल्या नाही. मोजणीवाले रात्रीतून कधी येऊन गेले, आउटसोर्स केलेले खाजगी मोजणीवाले त्या ठिकाणी बोलवले होते, त्यांच्याच नकाशावर सही शिक्के मारले गेले. खूप तफावत त्या मोजणीमध्ये, ही देखील आमची एक प्रमुख मागणी आहे. तर ही तफावत देखील दूर व्हावी आणि अशा पद्धतीने उलट रिव्हर्स इंजिनिअरिंग करून जर तुम्ही हे संपादन करणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही.
मी आज या ठिकाणी त्र्यंबकेश्वरमध्ये 2027मध्ये होणाऱ्या कुंभासाठी जो गोदावरीवरती घाट बांधण्यात येत आहे, इथे आलो. मला ऐकायला मिळालं की आमच्या गावातील आमचे शेतकरी बांधव जे ह्या प्रकल्पामध्ये बाधित होतात त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला. मी सुद्धा या गावचा एक नागरिक आहे. मी गेले 50 वर्षापासून या गावामध्ये राहतो. तर आम्ही सर्व ह्या लोकांच्या आणि हे लोक आमच्या सुखादुखामध्ये सहभागी असतात. त्यामुळे मला पण सुद्धा असा एक काळजी वाटली आणि म्हणून मी या उपोषणस्थळी आलो. तर या माध्यमातून माझं सरकारला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक असं एक आव्हान आणि विनंती आहे की साहेब, आपणच लक्ष घालावं की हा शेतकरी आपण सर्वांचा मायबाप आहे, आपला सर्वांचा हा पालनपोषण करणारा पोशिंदा आहे. त्या दिवशी गिरीश महाजन साहेबांशी आमचं इथे आले असताना गाडीमध्ये बोलणं झालं होतं, तर महाजन साहेबसुद्धा आमच्याशी बोलले होते की नाही, यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, शेवटी हे लोक आहे, यांच्याकडे पाहावंच लागेल, असं ते आमच्याशी बोललेले होते त्या दिवशी. तर आम्ही त्यांना म्हटलं होतं की हे काहीतरी व्यवस्थित करून घ्या, तर त्यांनी आश्वासन दिलं होतं आमच्याकडे.
की मी हे पूर्णपणे व्यवस्थित हाताळून घेईल. परंतु आज हे लोक जर असा आत्मदानाचा इशारा देत असतील तर कुंभमेळा मंत्री किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्र्यंबकला भेट देऊन यांचं तात्काळ समाधान करून कुंभमेळा व्हावा, विघ्न येऊ नये, लोक बाधित होऊ नये. आणि आज जागा इतक्या महत्त्वाच्या आहे की ह्या लोकांच्या जागा गेल्या तर यांना परत कुठे जागा मिळणार नाही. तर यांचंही म्हणणं रास्त आहे, पण कुठला तरी एक सामोचाराचा मार्ग काढला पाहिजे तात्काळ. आणि असं प्रशासनाचं नुसतं धाकदपटशाही करूनही चालणार नाही, कारण अशाने कुंभ होणार नाही, कारण हे गावकरी सहभागी पाहिजेत. तर त्यामुळे मी शासन प्रशासनाला विनंती करतो आणि त्यातल्या त्यात मुख्यमंत्री साहेबांचा दौरा या महिन्यात इथे होणारच होता, तर त्यांनी लवकरात लवकर येऊन की इथे ह्या शेतकऱ्यांशी बोलून यांचा हा प्रश्न मार्गी लावावा आणि हे कामं याला विलंब करू नये. जितका तुम्ही विलंब कराल त्यामध्ये तुमची पण फजिती होणार आहे. त्यामुळे सरकारने तात्काळ याच्यावर लक्ष द्यावं आणि स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. नाही, असं योग्य होणारच नाही ना. हजारो लोक समाधी काय, आम्हाला एक माणूस गेलेला सुद्धा चालणार नाही, चालत नाही. आम्ही तर तसं असं कसं काय होऊ देणार, होणार नाही. आम्ही तुमच्याही बरोबर राहू, तुमच्यावरही अन्याय होऊ देणार नाही, असं आम्ही तुमच्या सर्वांच्या बरोबर तुमच्या बरोबरीने उभं राहू आणि तुमच्या वतीने सुद्धा आम्ही सरकारला विनंती करू. वेळेप्रसंगी तुमच्या आंदोलनामध्ये सुद्धा गरज पडल्यास सहभागी होऊ, कारण याच्यामध्ये तुम्ही आहात तसे आमचे दोन आखाडे सुद्धा बाधित होत आहेत, तर त्यामुळे इथे तसा काही प्रश्न नाही. मी पहिलंच सांगितलं की मी या गावचा एक नागरिक सुद्धा आहे, साधू असून नागरिक आहे, तर आमच्या लोकांचं दुःख हे आम्हाला बघवल्या जाणार नाही. त्यामुळे आमचा साधू समाज सुद्धा पूर्णपणे तुमच्या बरोबर राहील.
नमस्कार, श्री पंचायती अखाड़ा महानिर्वाणी दिगंबर अजयपुरी। हमारा ऐसा कहना है जी, ये जो घाट बना रहे हैं हमारे यहाँ, ये हम लोगों को किसी को कोई जानकारी दी नहीं गई है, कोई भी मतलब हम लोगों से पूछा भी नहीं गया, कोई नोटिस आई हमारे यहाँ और काम चालू कर दिया इन्होंने। और हम लोगों की ऐसी इच्छा नहीं है कि यहाँ पे घाट बने, यहाँ पे क्योंकि पानी रहता है, 50-50 मीटर के दायरे में यहाँ पानी रहता है। और हमारा जो पुराना घाट है अहिल्या संगम से, इनको ही मतलब सौंदर्यीकरण किया जाए, स्वच्छ किया जाए, उसी पे हम लोग स्नान कर सकते हैं। और हम जो भी सन्यासी हैं, जो भी हमारे 10 अखाड़े हैं, हम लोग कुशावर्त कुंड पे ही स्नान करने वाले और कहीं जाने वाले हैं नहीं कोई भी। तो ये बना करके कोई इसका फ़ायदा है नहीं, इसका कोई लाभ ले नहीं पाएगा। अगर सरकार लेना चाहती है तो हमसे ये अस्थायी रूप से ले, 1 साल के लिए ज़मीन ले ले, मतलब जैसे साधु ग्राम के लिए ले, घाट ले, किराए से ले। हम इसको देना नहीं चाहते हैं, कायम स्वरूपी नहीं देना चाहते, क्योंकि वो हमको जो हमको मिलना चाहिए मुआवजा वो हमको दे नहीं रही है। इसलिए हमको उचित मूल्य से मुआवजा मिले तो हम सरकार को ज़मीन खरीदी करके दे देंगे।
यहाँ
मंत्री गिरीश महाजन को आप क्या संदेश देना चाहेंगे?
गिरीश महाजन जी आए थे यहाँ, उन्होंने बोला था हम लोगों की आपको जो भी उचित मुआवजा आप लोगों को मिलेगा। उन्होंने हमको ऐसा आश्वासन दे के उसके बाद वो आए नहीं और हम लोगों से कोई मीटिंग वूटिंग उन्होंने की नहीं अभी तक। शासन ने कोई भी हम लोगों को साथ में लेकर के एक सामूहिक मीटिंग ली नहीं हम लोगों से कोई भी। जिला अधिकारी जी ने हमको बुलाया, वहाँ बैठा के रखे 3 से 4 घंटे, उन्होंने 10 मिनट बैठे, फिर वो बोले आपको जो करना है करो, हम कुछ करने वाले हैं नहीं, जो हम दे रहे हैं आप वो ले लो, ऐसा कह के उन्होंने हम लोगों को वहाँ से भेज दिया था। इसलिए हम लोग ऐसा कहना, मेला करना है, सब हम सब चाहते हैं मेला सुंदर से सुंदर हो, लेकिन किसी का वो करके हम किसी के वो नुकसान करके हम लोगों को मेला करने की किसी भी अखाड़े की ऐसी अपेक्षा नहीं है शासन से कि मेला किसी का नुकसान करके करें।
आगे भूमिका क्या रहने वाली है आपकी?
हमारी ये रहेगी जी, अगर नहीं मानेंगे हम लोग रास्ता रोकेंगे, बैठेंगे, ऐसे अनशन पे बैठे रहेंगे। हम लोगों ने दे रखा है कि 21 तारीख को हम लोग आत्मदाह करेंगे अगर प्रशासन हमसे बात नहीं करती है। शासन जो हम लोग जो भी हमारी मांग है अगर पूरी नहीं करेगी तो हम लोग अनशन पे बैठे हैं अभी, आगे फिर आत्मदाह के लिए आगे बढ़ेंगे हम लोग।
मी सुनीता किशोर वारुंसे. आमच्या आत्ता कुंभमेळ्यामध्ये 3.5 एकर जमीन जाते, तर आम्हाला जमिनी शिल्लक राहतच नाहीये. त्याच्यामुळं आम्हाला मोबदला चांगला चांगला मिळाला पाहिजे. आमचे लहान लहान मुलं आहे, त्यांच्यासाठी काहीतरी झालं पाहिजे. आणि कुंभमेळ्यासाठी तुम्ही घाट जो बांधते, आता जी गंगा आहे तिच्यामध्येच खूप घाण आहे आणि तुम्ही एवढी मोठी हे बांधून घाट बांधून काय करणार आहे? आता जे आहे त्याच्यातच स्वच्छता नाही काहीच, तर तुम्ही एवढा मोठा बांधून काय करणार आहे? आणि शेतकऱ्यांना त्याच्यात चांगला चांगला मोबदला भेटला पाहिजे. आणि त्याच्यात पण 24 मीटरचे रस्ते टाकणार आहे तुम्ही. आमचं म्हणणं आहे की त्याच्यात 12 किंवा 15 मीटरचेच रस्ते पाहिजे.
काल कुंभमेळा आयुक्त श्री शेखर सिंग आले होते. त्यांनी आम्हाला महानिर्वाणी आखाड्यात बोलवलं आणि आमच्याशी चर्चा त्यांनी अशी केली, समाधानकारक चर्चा तर नाही केली. त्यांनी आम्हाला पहिल्यापासून जर सांगत आलेले का हा DP असा बनलेला आहे, आम्ही ॲक्विजिशन जे करतोय तुमचं हे पहिलेच जेव्हा DP plan झाला 2019ला त्यावेळेचाच विषय. पण मी त्यांना प्रत्येका दिली का ते जे क्षेत्र आहे ते ग्रीन क्षेत्र होतं, त्या ग्रीन क्षेत्रावर आम्ही शेती करतोय आणि तुम्ही अचानक तिथं कॉन्क्रिटीकरण चालू केलं, घाट बांधण्यात, त्याचा योग्य मोबदला न आम्ही मोबदल्याविषयी त्यांना विचारलं तर ते आम्हाला हे म्हणले की रेडी रेकनरनुसार जो भाव आहे तो फिक्स झालेला आहे म्हणे, तो मान्य असेल तर ठीक, तुम्ही जर कुंभमेळ्याला विरोध केला तर तुम्ही येथील शेतकरी नाही आले तरी चालणार, आम्ही कुंभ सादर करणारच आहे, अशी अप्रत्यक्ष धमकी त्यांनी देऊन आम्हाला तिथं म्हणजे बोलूनच दिलं नाही काही. गिरीश महाजन सर त्याशी आलते, आम्हाला वाटलं आमच्याशी बोलायला आले, ते भूमिपूजन करून निघून गेले. आमचं निवेदन पण त्यांनी फेकून दिलं,
कुठलाही प्रतिसाद दिला नाही.
काहीच त्याच्या बोललेच नाही काही. यापुढे भूमिका आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आमचं नाही ऐकलं तर आम्ही 21 तारखेला सामूहिक आत्मदानाचा आमचा आहे, देऊ निवेदन त्यांना सगळ्यांना. दुसरा पर्याय नाही. असं शेखर सिंगनी सांगितलंय, तुमच्या वाचून कुंभ राहत नाही तर मग जगण्याचा पण काही आहे नाहीच आहे ना अधिकार. असे मारणारे तर असं आम्ही मरतो आमच्या आमच्या ह्याच्याने.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, Bhandari car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.